नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमची माती आमचे गाव या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज दिनांक 1 ऑगस्ट, आजपासून खरीप हंगामाची ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. तर ती ई पीक पाहणी कशी करायची याची आपण संपूर्ण माहिती तुम्हाला देऊ. तरी व्हिडिओला आपण शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला पुरेपूर माहिती मिळेल की ई पीक पाहणी कशी करायची.
तर बघा मित्रांनो, आपण आलो आहोत मोबाईल स्क्रीनवर. याच्यामध्ये सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यावर सर्वात खाली सर्चमध्ये टच करून आपल्याला इथे ई पीक पाहणी सर्च करायचं आहे. ई पीक पाहणी तिथे येऊन जातो, खाली नाव, त्याला टच करायचं आहे. त्याच्यानंतर ई पीक पाहणीला ॲपला टच करायचं आहे. तिथे बघून घ्यायचं आहे की ते डिपार्टमेंट ऑफ रेव्हेन्यू गव्हर्नमेंट महाराष्ट्राची आहे की नाही, कारण की महसूल विभागाचीच आपल्याला ई पीक पाहणी घ्यायची आहे. कारण ई पीक पाहणी भरपूरशा दुसऱ्यासुद्धा कंपन्याच्या असतात, तर त्याच्यामध्ये धोका होण्याची शक्यता असते. म्हणून महसूल विभागाचीच ई पीक पाहणी व्यवस्थित घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर लोकेशन आपल्याला ऑन करायचं आहे वरचंच. त्याच्यानंतर पिक्चर आणि रेकॉर्ड व्हिडिओला अलाव करायचं आहे वरचंच. त्याच्यानंतर ॲक्सेसला अलाव करायचं आहे, अलाव ऑल म्हणून मधातलं. त्याच्यानंतर आपल्याला हा पेज डावीकडे सरकवायचा आहे, पुन्हा डावीकडे सरकवायचा आहे. इथे आपल्याला महसूल विभाग निवडा म्हणून दिसेल, महसूल विभाग आपल्याला निवडायचा आहे. इथं पूर्ण वरती डिटेल दिलेली आहे की आपल्याला 7/12 आणि 8 म्हणजे आपला खाता नंबर आणि आपला सर्वे नंबर म्हणजे गट क्रमांक आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर महसूल विभाग आपल्याला आधी निवडायचा आहे. जसं आमच्या इकडं आमचा महसूल विभाग नागपूर आहे, तर आम्ही नागपूर निवडला. त्याच्यानंतर आपल्याला हिरव्या बाणावरती टच करून समोर जायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन मिळतील, शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि इतर. तर शेतकरी म्हणून आपल्याला लॉग इन करायचं आहे. याच्यामध्ये आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पुढे जायला टच करायचं आहे. सर्व्हर बरोबर पाहिजे आपला नेटवर्क. त्याच्यानंतर इथे खातेदाराचे नाव आहे. माझी आधीच नोंदणी झाली आहे म्हणून डायरेक्ट तिथे खातेदाराचे नाव आलं आहे. आपली जर नवीन नोंदणी असेल तर डायरेक्ट इथे नवीन खातेदार नोंदणी करा याला टच करायचं आहे. तिथे आपला विभाग आधीच निवडलेला आहे आपण. त्याच्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गाव निवडायचं आहे.
जो कोणता आपला गाव असेल आणि तलाठी साझा क्रमांक समोर लिहिलेला आहे तो बघून व्यवस्थित आपल्याला गाव निवडायचं आहे. आणि समोरच्या उजव्या साईडच्या हिरव्या बाणावर टच करून आपल्याला समोर जायचं आहे. याच्यामध्ये बघा, पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक या पाचपैकी कोणत्याही एका याचे नाव आपण आपलं नाव शोधू शकतो. जसं मी आता इथे गट क्रमांकाने शोधणार. आमचा गट क्रमांक आहे बट्टे. शोधावर टच करायचं आहे. शोधावर टच केल्यानंतर आपल्याला खाली खातेदार निवडा म्हणून ऑप्शन येतील, म्हणजे त्या गट क्रमांकाला किती खातेदार आहेत त्याच्यामधून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. निवडावर टच करायचं आहे. जसं इथे एकच खातेदार आहे तर एकच याला टच करायचं आहे. त्याला टच केल्यानंतर आपल्याला पुन्हा हिरव्या बाणावरती उजव्या साईडच्या हिरव्या बाणावरती टच करून समोर जायचं आहे. इथे आपल्याला खातेदाराचे नाव दिसेल आणि खाते क्रमांक दिसेल, ते तपासून आपल्याला उजव्या बाजूच्या हिरव्या बाणावर पुन्हा टच करायचं.
तर बघ, याच्यामध्ये आपला मोबाईल क्रमांक येईल. याच्यानंतर पुढे करायचं आहे. जर मोबाईल क्रमांक बदलायचा असेल तर मोबाईल क्रमांक बदलावर टच करून इथे आपला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला प्रविष्ट करावं पुढे जा या बटनावरती टच करायचं आहे. तर बघा, आपली नोंदणी आधीच झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला होय या बटनावर टच करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खातेदार निवडावर टच करायचं आहे. त्याच्यानंतर 4 अंक समोर हिरव्या बटनावर टच करायचं आहे. पण ते सांकेतांक टाकला नाही आपण, तर सांकेतांक विसरलात या बटनावर टच करून आपल्याला सांकेतांक पाहून घ्यायचा आहे. इथं सांकेतांक टाकायचा आहे आणि हिरव्या बटनावर टच करायचं आहे. त्याच्यानंतर सर्वात आधी आपल्याला कायम पड चालू पड नोंदवा म्हणून टच करायचं आहे. त्याच्यानंतर आपला खाते क्रमांक निवडायचा आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे. त्याच्यानंतर 0.58 आपलं क्षेत्र आहे, त्याच्यामधून कायम पड चालू प्रकार निवडायचा आहे, चालू पड. त्यानंतर पडमधून निवडायचं आपल्याला चराई पड किंवा गवत पड. चराई पड निवडली आपण. त्याच्यानंतर चराई पड टाकायची आपल्याला 0.02 R, हे आपण 3 R किंवा 4 R सुद्धा टाकू शकतो, पण 04, 0.04 किंवा 0.02, 0.03 अशा प्रकारे थोडीशी चराई पड आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर आपला राईट बटनावर टच करायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला पडचं छायाचित्र घ्यायचं आहे. पडचे छायाचित्र दोन छायाचित्र घ्यायचे आहेत आपल्याला. छायाचित्र एकवर टच करू आपण आणि आपल्या शेतामधले जे धोरे असतात आपले, त्याच्यामध्ये एका धुऱ्याची आधी आपण फोटो घेऊ. चराई पडमध्ये फोटो घेतल्यानंतर राईट बटनावर टच करू. त्याच्यानंतर छायाचित्र 2 घेऊ आपण. 2ला टच केल्यानंतर छायाचित्र 2ला टच करू आता आपण. छायाचित्र 2ला टच केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या धुऱ्याची फोटो घ्यायची आहे. तर दुसऱ्या धुऱ्यावरती आपण कॅमेरा नेऊ, त्याला क्लिक करू आणि त्याला राईट बटनावर टच करू. तर अशा पद्धतीने दोन फोटो आपल्या झालेले आहेत. त्यानंतर राईट करू आपण आणि कन्सेंटवर छोट्या डब्यावरती टच करू, चौकोन आणि समोर पुढे करू. तर पड माहिती आपली अपलोड झालेली आहे. ठीक आहे बटनावर टच करू. पड माहिती आपण बघून घेऊ. उजव्या साईडला पड माती पावर बरोबर आहे. त्याच्यापुढे आता आपल्याला पुन्हा होम पेज बटनवर जाऊन आपल्याला आता पीक माहिती नोंदवायची आहे. पीक पेरावर सुद्धा तसंच करायचं आपल्याला. खाते क्रमांक, भूमापन क्रमांक आणि हंगाम आपल्याला निवडायचे खरीप. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आपल्याला. एक पीक असेल तर एक पीक, निर्भेळ पीक म्हणून आमचं एकच पीक आहे, त्याच्यामुळे पिकाचा प्रकार निवडायचा आहे पीक. त्याच्यानंतर पिकाचे नावे निवडायचे आहे. आमच्याकडे सोयाबीन आहे तर आम्ही सोयाबीन निवडू, एकच पीक. त्याच्यानंतर आपल्याला क्षेत्र भरायचं आहे. क्षेत्र आपलं किती वाचलेलं आहे, पड सोडून 0.56 वाचलेलं आहे 58मधून, तर 0.56 टाकू. आणि जलसिंचनाचे साधन निवडू. कोरडवाहू आहे तर वरती अजलसिंचित करू कोरडवाहू. दुसरं काही ऑप्शन असेल तर विहीर, तलाव, बंधारा, नदी ते सुद्धा आपण सिलेक्ट करू शकतो. त्याचे फोटो घ्यावे लागते सिंचन. आणि आता आपल्याला लागवडीचा दिनांक टाकावा लागेल. लागवडीचा दिनांक आपला 30 जुलै, तुमचा जो असेल तो टाकायचा आहे. 30 जुलै टाकला आणि पुढे जायला टच करायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचे आपल्याला फोटो घ्यायचा आहे एका बाजूने, छायाचित्र 1ला टच करून एका बाजूची फोटो आता घेऊन राहिलो आपण. फोटो आता घेतलेली आहे, राईटवर टच केला आहे. त्याच्यानंतर आपल्याला छायाचित्र 2 म्हणजे दुसऱ्या बाजूला कॅमेरा फिरवून दुसऱ्या बाजूला सुद्धा एक फोटो घ्यायचे आहे. राईटला टच करून आपण फोटो आता घेतलेली आहे आणि राईटला टच करून पुन्हा समोर जायचं आहे आणि छोट्याशा चौकोन बॉक्सवर टच करून आपल्याला पुढे जायचं आहे.
पिकाची माहिती आपली साठवली नाही, आपलं पीक झालेलं आहे. पिकाची माहिती पाहून घेऊ आपण, झालेलं आहे का नाही, तर झालेलं आहे आपलं काम पूर्ण. अशा पद्धतीने आता इथून आपल्याला ॲप बंद करून टाकायची आहे. धन्यवाद.
तर बघा, अशा पद्धतीने आपण ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्रातील पूर्ण शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपापली ई पीक पाहणी या खरीप हंगामाची केली पाहिजे आणि जो काही शासनाचा लाभ येतो तर तुमच्या सातबाऱ्यावरती तो तुमचा जो शेतपीक आहे तो चढला पाहिजे. धन्यवाद.